नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शैक्षणिक संस्थेमध्ये ग्रंथालय व ग्रंथालय कर्मचाऱ्यांना तुच्छ स्थान, प्रशासन सरकारचे सुद्धा दुर्लक्ष. शैक्षणिक संस्थेत प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदींना महत्त्वाचे स्थान दिले जाते, परंतु शैक्षणिक संस्थेतीलच ग्रंथालय हे एक अंग असतानासुद्धा त्यातील ग्रंथपाल, डेप्युटी ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथालय सहाय्यक, ग्रंथालय लिपिक यांना मात्र जास्त महत्त्वाचे स्थान दिले जात नाही. केवळ कोणतीही कमिटी असल्यास मग ग्रंथालय व ग्रंथालय कर्मचाऱ्यांची आठवण केली जाते. शैक्षणिक संस्थेत ग्रंथालयाचे महत्त्व सांगताना एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये राधाकृष्णन आयोग यांच्या अहवालात सांगितले आहे की ग्रंथालय हे शैक्षणिक संस्थेचे हृदय आहे. हृदयाचे महत्त्व किती आहे हे सांगण्याची आवश्यकता नाही. तरी देखील या ग्रंथालय व ग्रंथालय कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष केले जाते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातच ग्रंथालयाशी संबंधित पन्नास टक्के जागा रिक्त आहेत. विद्यापीठाशी संलग्न असलेल्या महाविद्यालयातील ग्रंथालयाची काय स्थिती असणार यावरून दिसते. शैक्षणिक संस्थेमध्ये ग्रंथालय जरी असले तरी ग्रंथालयाचे प्रमुख असणारे ग्रंथपाल पदच रिक्त ठेवले जाते. ग्रंथपाल हे पद टीचिंग पदामध्ये येत असल्याचे अनेक निर्णयामध्ये न्यायालयाने निर्णय दिलेले आहे. परंतु ग्रंथालयाचा कारभार पाहण्यासाठी जिम्मेदार एखाद्या ग्रंथपालाला नियुक्त करण्यापेक्षा त्या ग्रंथालयाचा कारभार शिक्षकाकडे, प्राध्यापकाकडे किंवा एखाद्या लिपिकाकडे दिला जातो. ग्रंथालयाचा कारभार पाहण्यासाठी ग्रंथालय व माहितीशास्त्र अशा वेगळ्या विषयाची विद्यापीठामध्ये सोय असतानासुद्धा व ग्रंथालय व माहितीशास्त्राचे शिक्षण घेतलेले अनेक तरुण तरुणी बेरोजगार असतानासुद्धा तरी त्या कर्मचाऱ्यांना मात्र तशा सुविधा दिल्या जात नाही. याकडे शिक्षण विभाग, उच्च शिक्षण मंत्री व प्रशासन सरकार डोळेझाक करीत असल्याचे दिसून येत आहे. प्राध्यापक शिक्षकांचे उच्च शिक्षण घेतले, पी एच डी झाले तर त्यांना मात्र वेगळे महत्त्व दिले जाते, परंतु ग्रंथालय कर्मचाऱ्यांनी पी एच डी असो, नेटसेट असो, कितीही उच्च शिक्षण घेतले तरी पण त्या शैक्षणिक संस्थांमध्ये ग्रंथालय कर्मचाऱ्यांना मह संस्थेत महत्त्व दिले जात नाही. एका प्राध्यापकाने तर ग्रंथालयातील कर्मचाऱ्यांनी पी एच डी, नेटसेट वगैरे करू नये असे विचार व्यक्त केले. ग्रंथालय व कर्मचारी, ग्रंथालयातील कर्मचारी यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन प्रशासन, सरकार आणि शिक्षण संस्थांचा दृष्टिकोन केव्हा बदलेल? ग्रंथालय कर्मचाऱ्यांनासुद्धा या सुविधा केव्हा मिळतील आणि केव्हा ग्रंथालय कर्मचाऱ्याचे कुपोषण बंद होईल? धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.